एक छत्र अनेक वस्त्र म्हणजेच एस टू के.
सदा सर्वदा सर्वांसाठी सर्वोत्तम कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण.
बुलढाण्याचे महावस्त्र दालन S to K.
Mobile number अठ्ठ्याण्णव बावीस एकोणचाळीस एकोणऐंशी चौऱ्याहत्तर.
विधवा घटस्फोटीत परितक्त्या महिलांसाठी परिचय मेळावा. सावित्रीबाईंच्या जयंतीदिनी आयोजित मेळाव्यात दोन जोडप्यांचे झाले साखरपुडे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीचे औचित्य साधून समाजातील विधवा घटस्फोटीत परितक्त्या महिलांच्या पुनर्विवाहासाठी परिचय मेळाव्याचे आयोजन तीन जानेवारीला चिखली येथे करण्यात आले होते. या मेळाव्याची सुरुवात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि राष्ट्रमाता मा जिजाऊ यांच्या प्रतिमेला आमदार श्वेताताई महाले यांनी पुष्पमाला अर्पण करून केली. विधवा घटस्फोटीत परितक्त्या महिला, विधुर व घटस्फोटीत पुरुषांना सुद्धा अनुरूप जोडीदार मिळवण्याचा हक्क आहे. महात्मा ज्योतिराव फुले यांनी सुद्धा त्यांचे दत्तक पुत्र यशवंत याचा विवाह एका विधवा महिलेसोबत लावून त्या काळात क्रांतीचे बीज रोवले होते. या कार्याला पुढे नेण्यासाठी बुलढाणा येथील मानस फाउंडेशनच्या वतीने या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. मेळाव्याचे आयोजक प्राध्यापक दत्तात्रय लहाने यांनी आपल्या प्रास्ताविकात विधवा घटस्फोटीत महिलांच्या व्यथा मांडल्यात. परितक्त्या विधवा विधुर घटस्फोटीत पुरुष महिलांचे लग्न होण्याच्या दृष्टीने हा परिचय मेळावा घेण्यात आल्याचे त्यांनी सांगितले. तर विधवा पुनर्विवाहाला शासन स्तरावर अनुदान मिळावे अशी मागणीही प्राध्यापक दत्तात्रय लहाने यांनी यावेळी केली. तर आमदार श्वेताताई महाले यांच्यासह उपस्थित मान्यवरांनीही यावेळी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमादरम्यान दोन विधवा महिलांचा आणि पुरुषांचा पुनर्विवाह ठरला असून साखरपुडा यावेळी सर्वांच्या साक्षीने पार पडला. यावेळी विधवा घटस्फोटीत परितक्त्या विधुर पुरुष उपस्थित होते.
Roll sir.
आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीच्या निमित्तानं आम्ही विधवा घटस्फोटीत परित्यक्ता महिला परिचय व समुपदेशन मेळावा चिखली या ठिकाणी घेतला. त्या मेळाव्याला अत्यंत चांगला प्रतिसाद मिळाला. शेकडो मुला शेकडो मुली या ठिकाणी परिचय या मेळाव्यासाठी उपस्थित झाल्या आणि या ठिकाणी आज दोन विधवा परित्यक्ता महिलांचे साखरपुडा या ठिकाणी संपन्न झाला. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंतीच्या निमित्तानं त्यांचा साखरपुडा झाला आणि राजमाता राष्ट्रमाता मा जिजाऊंच्या जयंतीच्या निमित्तानं सिंदखेड राजा इथे त्या दोघांचे पुनर्विवाह आम्ही संपन्न करणार आहोत. मला या कार्याला पंडितराव देशमुख आणि मानस फाउंडेशनच्या सगळ्या मंडळींनी सहकार्य केलं.